हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Liability. लायबिलिटीचा मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीची किंवा परिस्थितीची जबाबदारी, दायित्व, जोखीम, कर्ज, भार, बोजा, अडचण, लोढणे, गैरसोय किंवा अडचणीत टाकणारी व्यक्ती किंवा वस्तू होत आहे. लायबिलिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has become a liability to the party. दुसरा वाक्य आहे, Don't admit liability for the accident. तिसरा वाक्य आहे, Our warranty clearly states the limits of our liability. चौथा वाक्य आहे, After a certain age, a car's just a liability.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.